अनिल देशमुखांनी माजी पोलीस आयुक्त Parambir Singh यांना 100 कोटी रुपये वसूल करण्याचे आदेश दिले होते आणि त्यासाठी ते त्यांच्यावर दबाव आणत होते. परमबीर सिंगांनी या संदर्भात त्यावेळेचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि शरद पवार यांना या संदर्भात तक्रार केली होती. ठाकरेंना तर लेखी पत्रही पाठवलं होतं, पण तरीही देशमुखांवर कोणतीही कारवाई झाली नाही, असा आरोप Parambir Singh यांनी एका टीव्ही चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केलाय. याचाच अर्थ देशमुख काय करतायत आणि राज्याच्या गृहखात्यात काय कारभार सुरू आहे हे Uddhav Thackeray यांना आणि शरद पवारांना चांगलंच माहिती होतं. तरी देशमुखांवर त्यांनी कारवाई केली नाही. याचाच अर्थ असा होतो की दोघांनीही देशमुखांना काहीही करण्याचं स्वातंत्र्य दिलं होतं. म्हणजेच ठाकरे आणि पवारही देशमुखांइतकेच दोषी ठरतात. हे सगळं प्रकरण काय आहे ते पाहू. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या संपूर्ण प्रकरणावरती कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण शेवटी महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. नमस्कार, मी दिलीप. या आरोप प्रत्यारोपांची सुरुवात केली अनिल देशमुखांनी. श्याम मानव या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांनी Devendra Fadnavis आंवरती आरोप केले. त्यावेळेचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी आपल्यावर त्यावेळेचे विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी दबाव आणला होता, असा आरोप देशमुखांनी मागच्या महिन्यात केला होता. त्यांनी केला होता म्हणजे त्यांनी श्याम मानवांना बोलतं केलं होतं. आरोप मानवांनी केला होता आणि त्या आरोपांना दुजोरा देण्याची राजकीय खेळी देशमुख खेळले होते. पण ही खेळी आता त्यांच्याच अंगलट आली आहे. देशमुखांकडून आपल्यावरती बेकायदा कामं करण्यासाठी दबाव येत होता. ही कामं कधी पवार साहेब कधी पाटील साहेबांनी करायला सांगितल्याचं सांगून देशमुख हे आपल्यावरती दबाव आणत पवार साहेब नेमकं कोण हे विचारण्याची आपल्याला कधी हिंमत झाली नाही, असा दावा सचिन वाझे यांनी गृहमंत्री Devendra Fadnavis यांना दिलेल्या पत्रात केलाय. वाझे यांचं हे पत्र सोमवारी विशेष न्यायालयात सादर करण्यात आलंय. वाझे यांनी दिनांक 30 जुलै रोजी एक पत्र लिहून देशमुख यांच्यावर वसुलीसाठी कसा त्यांच्यावर दबाव आणत होते याची सविस्तर माहिती दिली आहे. देशमुख यांनी मोठे पवार साहेब आणि पाटील साहेब या नावाने अनेकदा दबाव टाकून माझ्याकडून कामं करून घेतल्याचंही वाझेंनी त्यांच्या पत्रात म्हटलंय. देशमुखांनी 100 कोटी रुपये वसूल करण्यासाठी आपल्यावर दबाव आणल्याचा आरोप मुंबईचे माजी पोलीस आयुक्त Parambir Singh यांनी केला होता. त्यांच्याच काळात वाझेला पुन्हा नोकरीवरती घेण्यात आलं होतं. देशमुखांच्याच काळात परमबीर सिंगांची आयुक्तपदी निवड झाली होती. अँटिलिया स्फोटक प्रकरणी Parambir Singh यांनी NIA कडून अटक होणार होती. ही अटक टाळण्यासाठी ते त्यावेळचे विरोधी पक्षनेते असलेले Devendra Fadnavis यांना शरण गेले होते आणि त्यातूनच त्यांनी माझ्यावरती आरोप केल्याचा कांगावा देशमुखांनी केलाय. पण सत्तेत असलेल्या गृहमंत्र्याच्या विरोधात जाण्याचं धाडस एखादा आयुक्त करेल का, हा बेसिक प्रश्न आहे. आणि आयुक्त गृहमंत्र्याचं ऐकणार की विरोधी पक्षनेत्याचं, हा देखील एक प्रश्न आहे. त्यामुळे देशमुखांच्या आरोपात कोणतंही तथ्य आढळत नाही. या सगळ्या प्रकरणावर न्यूज 18च्या संपादिका प्रीती सोमपुरा यांनी Parambir Singh यांची फोनवरती मुलाखत घेतली. या मुलाखतीत त्यांनी देशमुखांच्या विरोधात कोर्टाने काय म्हटलं ते सविस्तर सांगितलंय. बार मालकांकडून 100 कोटी रुपये वसूल करावे यासाठी देशमुख आपल्यावरती दबाव आणत होते असा आरोप त्यांनी त्यावेळी केला होता आणि या मुलाखतीदरम्यान तो आरोप परमबीर सिंगांनी पुन्हा केलाय.
वसुलीसाठी देशमुख तगादा लावत असल्यामुळे आपण वैतागलो आणि शेवटी त्यावेळेचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना एक पत्र लिहून त्यात सगळी माहिती सविस्तररित्या दिल्याचं Parambir Singh म्हणाले. याचा अर्थ उद्धव ठाकरेंना गृह खात्यात काय चाललंय याची चांगली कल्पना होती. इतकंच नाही तर Parambir Singh शरद पवारांनाही या मुद्द्यावरती भेटले होते. त्यावेळी जयंत पाटीलही उपस्थित होते असा दावाही त्यांनी केलाय. याचाच अर्थ शरद पवार आणि जयंत पाटलांना गृह खात्यात काय सुरू आहे याची पूर्ण कल्पना होती. कुणीही आपली बाजू ऐकत नाही हे समजल्यावरती आपण उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. याचिकेच्या सुनावणीनंतर हे प्रकरण सीबीआयकडे गेलं. सीबीआयच्या चौकशीत माझ्या आरोपात तथ्य आढळलं आणि सीबीआयनं देशमुखांच्या विरोधात केस दाखल केली. त्यामुळेच त्यांना अटक झाली आणि आता ते बेलवर सुटलेत, निर्दोष सुटले नाहीत असंही Parambir Singh यांनी स्पष्ट केलंय. Anil Deshmukh यांचं मानसिक संतुलन बिघडलं असून त्यांना मानसोपचाराची गरज आहे. देशमुखांच्या आरोपात तथ्य वाटत असेल तर माझी आणि देशमुखांची नार्को टेस्ट घ्या, मी त्यासाठी तयार आहे असंही परमबीर सिंगांनी ठामपणे या मुलाखतीत सांगितलंय. आता हे सगळं प्रकरण देशमुखांच्या अंगलट तर आलंच आहे, उद्धव ठाकरेही यात पुरते अडकलेत. जर त्यांना गृह खात्यात काय कारभार सुरू आहे आणि आपल्याच कॅबिनेटमधला गृहमंत्री वसुली करतोय हे माहिती झाल्यावर त्यांनी काय केलं? शरद पवारांशी चर्चा केली का? अनिल देशमुखांकडे चौकशी केली का? वसुली प्रकरणाची कुठे चौकशी केली का? आता देशमुखांनी स्वतःच आरोप करून त्यावेळेस मुख्यमंत्री ठाकरेंनाही अडचणीत आणलंय. शरद पवार तर नामानिराळे राहण्यात पटाईत आहेत, पण Devendra Fadnavis आंवर बेछूट आरोप करणाऱ्या उद्धव ठाकरेंनी परमबीर सिंगांनी दिलेल्या पत्राबद्दल जनतेला माहिती द्यावी आणि काय कारवाई केली हे देखील सांगावं. देशमुख सध्या बेलवर आहेत, आपली निर्दोष सुटका झाली या आविर्भावात ते आरोप करतायत, पण त्यांना पुन्हा जेलमध्ये जावं लागू शकतं हे देखील तितकंच खरंय. जी व्यक्ती जेलमध्ये जाऊन बेलवर सुटून आली तिच्या आरोपात किती तथ्य असणार आहे हे जनता निवडणुकीत तपासेलच. पण या सगळ्या प्रकरणात महाविकास आघाडीच्या काळात गृह खातं किती बदनाम झालं होतं आणि पोलिसांचं मनोधैर्य कसं खचलं होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आपण हे असे आरोप प्रत्यारोप विधानसभा निवडणूक होईपर्यंत चालूच राहतील असं समजू, पण शेवटी जनतेसमोर सत्य मांडण्याची हिंमत पवार किंवा ठाकरे दाखवतील का हा प्रश्न आहे. तुम्हाला देशमुख, वाझे, Parambir Singh, ठाकरे, पवार, गृह खातं, महाविकास आघाडी सरकार, Devendra Fadnavis यांच्या बाबतीत मत व्यक्त करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. आम्ही तुमच्या कमेंट्सची वाट पाहतोय. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.